कळवण सुरगाणा मतदारसंघातील शेवटचं गाव म्हणजे विरसद ग्रामपंचायतपैकी बोळकीपाडा. या ठिकाणी ही शेवटची हद्द आहे कळवण तालुक्याची. आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण बघाल तर या ठिकाणी गुजरात राज्याची हद्द ही सुरू होत असते. आणि त्याच अनुषंगाने कळवण सुरगाणा मतदारसंघाची जी शासनामार्फत, प्रशासनामार्फत सार्वत्रिक निवडणूक स्थिर सर्वेक्षण पथक या ठिकाणी दिलेले आहे आणि तेथील कृषी विभागाचे कर्मचारी असतील, पोलीस विभाग असेल, या यंत्रणा देखील निवडणूक शांतपणे पार पडावी, कुठलाही आर्थिक व्यवहार होऊ नये या कारणाने या ठिकाणी पथकाची नेमणूक केलेली आहे. आणि आपण जर बघाल तर या ठिकाणी त्यांचे जे कर्मचारी आहेत ते चोखपणे आपलं कर्तव्य या ठिकाणी बजावत आहेत. आणि त्याच गावामध्ये आपण काही फिरून आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनातला आमदार कोण, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतात का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि एकंदरीत शासनाच्या योजना पोहोचतात का ते जाणून घेणार आहोत. काय नाव मावशी? काय नाव ताई?
सुरेखा नितीन गावित.
इथले राहणार आहे?
हा.
काय गावाचं नाव काय?
विरसद चापापाडा.
विरसद चापापाडा.
हा.
जी शासनने लाडकी बहीण योजना ती पोहोचते का तुमच्यापर्यंत?
हा, पोचनी ना.
पोचणे?
हा.
किती पैसा भेटणार?
7.5, 7.
7,500 भेटणार.
हा.
मग आता ते शासनने माध्यमातून भेटणार, तर पुन्हा आहेच सरकार पाहिजे का बदली व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हा. अहो, सरकार पाहिजे ना, दिदात मग त्याने आठवून बी पुढं अजून राहील साहेल बाया साला देवाला पाहिजे, मग आम्ही त्यालाच मत देऊ ना.
हा.
दिमी बाया राहील ते ती साला देवाला पाहिजे.
तिसाला बी देवाला पाहिजे. ज्यासना अडचण आहे त्यासना
हा, तेच ना राहिलं तर ना.
मग आता आज जो सरकार होता ते सरकार मग नितीन पवार आमदार होता.
हा.
तुमच्याच भागातला आमदार आहे, माहित आहे ना?
हा.
मग आता परत तोच निवडी यायला पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
तोच निवडी यायला पाहिजे ना. त्याने प्रत्येक बहिणी साला दिलात, प्रत्येक बहिणी साला पुरवायला पाहिजे आम्ही ते.
पुरवायला पाहिजे.
हा, त्यालाच देव मत.
त्यालाच मत देशील.
हा.
आता नितीन पवार इकडे प्रचारला उन्हा तर त्याला भाऊबीजला बोलवशी का?
मग बोलू ना.
आता पैसा देतात?
हा, मग बोलू ना, कसं नाही बोलवणार?
चांगलं सरकार वाटतं का तुम्हाला?
मग चांगला हो ना.
तुम्हाला काय नाव?
रंगूबाई निंबा गवळी.
तुम्हाला बी भेटणार?
हा, भेटणार.
भेटणार 7.5.
हा.
काय करत ते पैसे?
काय करजो ना आता?
दिवाळी.
<laughs> मग दिवाळी साजरी केली.
काय वाटतं, नितीन पवार या भागातला आमदार होता, आता JP Gavit, Nitin पवार उभा, काय वाटतं कोण?
तो आता आपला जवळ शीट, मग तो आपल्याला समजा ना तोच.
तोच.
हा.
आता तुमने भाग मग धरणा करेल ते
हा, सगळा म्हातारा होता तोपासून समजा ना ते ना चांगलाच आहे इकडं.
चांगला. पुन्हा एकदा तीच याद व्हायला पाहिजे.
हा. हा, तेच पाहिजे.
तुमचं काय नाव काका?
ऐकायला येत नाही त्याला.
हा, ज्येष्ठ नागरिक आहेत. तुमचं काय नाव ताई? तुम नाव तर सांगा, नाव तर सांगा.
गीता नवनाथ चौधरी.
गीता नवनाथ. ताई, तुमच्या जवळ एक बाळ आहे.
मला नाही बोलता येत. हो.
आता ज्या शासनाच्या आरोग्याच्या योजना आहेत त्या या ग्रामीण भागातून पोहोचतात का?
पोचतात ना.
पोहोचतात ना?
मग.
डॉक्टर वगैरे येतात का?
येतात.
या ठिकाणी शासनाच्या योजना आहेत त्या पोहोचतात, आरोग्याच्या सुविधा पोहोचतात. म्हणून पुन्हा एकदा या भागातले जे आमदार आहेत ते नितीन पवार होणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी दादासाहेबांचं जे योगदान असेल, आपण या गावाच्या पाठीमागं मांगलीदर धरण हे भव्य साकारलेलं आहे आणि त्याच धरणावर जाऊन तिथली एकंदरीत परिस्थिती काय आहे ते बघण्याचा प्रयत्न करणार. काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. मांगलीदरचं धरण कशा पद्धतीने झालं, कोणाच्या माध्यमातून झालं, त्या त्या धरणाचं योगदान कुणाचं ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी त्यांच्याशी बोलून आपण माहिती घेणार आहोत. बाबा, काय नाव तुना?
हिरामन.
हिरामन.
हा.
पुरा नाव?
हिरामन पांडू गवळी.
हिरामन पांडू गवळी. गाव मग काय पिवान पाणी व्यवस्था वगैरे अशा होत्या का सगळ्या?
हा, सगळ्या व्यवस्था आहेत.
सगळ्या व्यवस्था.
हा.
आय धरण कधी होईल तुमनं मांगली धरण?
त्याला आता बऱ्याच वर्षाच्या आहेत.
बराच वर्ष झाले.
हा.
कोणी करा, कोण माध्यमातून?
आता आम्ही डोर होता.
हा.
इथे पण त्यांनी मोठी जोडी होती.
हा.
ते काम तो धरण होईना.
धरण करा त्याशी.
हा.
आता धरण व्हा आणि पहिला आदली परिस्थिती काय होती म्हणजे तुम्हाला?
परिस्थिती म्हणजे पाणीच नव्हतं तेव्हा.
पाणीच नव्हतं.
मग कोरड शेती.
कोरड शेती.
हा, जटून धरण घेत तटून मग चांगली मळा थळा चांगला होईना.
हा. होईना. पहिला कड दुसरीकडे कामला जाणार तुम्ही?
तर मग त्या पाळा लागायला सुंदुपटाला काय कांदा काढायला जात पहिला लोक. जटून नाही इकडे होईना तटून मग आता.
हं. आता इकडे शेती होत.
हा, आता इकडे शेती.
मग आता तू सांग, नितीन पवारने काळात होईना धरण आपलं एटी पवार.
एटी पवारने काळात.
हा.
हा.
ते काळात धरण त्या. मग आता 5 वर्ष एटी पवारना पोऱ्या आमदार होता नितीन पवार.
हा.
आता परत ते निवडणूकला उभा.
तर मग आता तर मग आता काहीतरी करणंच पडेल ना.
निवडी देशा का तुम्ही?
आज तो जेव्हा म्हातारा मरी गया, मग आता तो बाजा मग आता त्याला बी एखाद काहीतरी करणारच पडेल ना.
काहीतरी करणार. ये का तो कधी इकडं?
मग.
ये.
ये ना.
फिर.
हा.
या मांगलीदर परिसरातून आपण धरणावर जात असताना एक ट्रॅक्टर दिसलेला आहे. बहुधा शेतातून आलेले असावेत आणि त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. काय नाव तुमचं?
नामदेव हिरामन गवळी.
नामदेव इथलेच राहणार आहे?
हा, इथलेच, प्रॉपर इथले ते.
काय सांगाल, तुमच्या परिसरात मोठं धरण झालेलं आहे, त्या धरणाचा काय फायदा झाला, त्या धरणाचं योगदान कोणाचं आहे?
ते धरणाचं योगदान म्हणजे यांनी आम्हाला एटी पवारांनी बांधून दिलं, त्याचं खूप आभार आहे. त्याची खूप पुण्य मोठी वाढली.
पहिले स्थलांतर होत असेल, दुसऱ्या ठिकाणी कामाला जात असाल?
हा, पहिले म्हणजे दुसऱ्या ठिकाणी खूप ठिकाणी कामाला गेलो. पहिले काम करून, मजुरी करून, असं तसं हे करून हे केलं आम्ही. आता मग त्यांनी धरण बांधून दिला आणि त्याच्या धरणातील शेती करून आम्हाला आता ट्रॅक्टर भेटलंय.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर घेतलंय आम्ही, त्याचीच पुण्य आहे आम्हाला.
निवडणूक होणार आहे 20 तारखेला. नितीन पवार उभे आहेत, JP Gavit उभे आहेत. काय वाटतं, आमदार म्हणून कोणाकडे पाहू?
आमदार म्हणून आता जवळचा माणूस आहे आमचा हे नितीन पवार.
नितीन पवार, त्यांच्या पाठीमागे उभं राहा.
त्यांच्याच पाठीमागे उभं राहणार.
काही महिला भगिनी देखील आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजना भेटली का?
हो, भेटली.
भेटली?
हो.
किती पैसे मिळाले?
7,500.
7,500, म्हणजे 7,500.
500 रुपये भेटले.
म्हणजे शासनाच्या माध्यमातून मिळाले. तर आता तुमच्या भागातले आमदार नितीन पवार आहेत.
हा.
पुन्हा ते एकदा निवडणुकीला उभे आहेत.
हो.
काय सांगाल, पुन्हा निवडून द्याल का?
हो, निवडून देऊ.
निवडून देऊ.
हो.
तर सर्व गावात सर्व महिलांना पोहोचली का ती योजना?
हो, पोचले.
पोहोचली?
हो, पोचले.
गावात सर्व महिलांना योजना पोहोचलेली आहे, म्हणून पुन्हा एकदा नितीन पवार यांना आम्ही निवडून देऊ, कारण की दादासाहेब एटी पवार यांचं मोठं योगदान आहे. हे धरण त्यांच्या माध्यमातून झालं आणि त्या धरणाचा फायदा या भागात मिळतो आहे. आणि आता जे स्थलांतर होतं ते देखील थांबलेलं आहे आणि मळ्याची शेती, पाण्याची शेती आम्ही करतो, म्हणून उदरनिर्वाह पूर्णपणे या भागाचा त्या धरणावर अवलंबून आहे. आता आपण थेट मांगलीदर धरणावर पोहोचलो आहोत आणि आपण जर माझ्या पाठीमागं बघाल तर हेच मांगलीदरचं भव्य धरण आहे. त्याची व्याप्ती जरी छोटी दिसत असेल, परंतु प्रशासनाच्या माहितीनुसार आणि गावातील नागरिकांच्या माहितीनुसार हे खोलीचं धरण आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जे जलसाठा जो आहे तो मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि या साईडला जर आपण बघाल तर या धरणाचा फायदा या परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि म्हणून या ठिकाणी शेती देखील पाण्याची होते आहे. आणि या धरणाचा आपण विचार जर केला, या परिसराचा विचार जर केला तर मोठा समुदाय या ठिकाणी वस्तीवर आहे आणि बऱ्याचशा नागरिकांना, या बऱ्याचशा परिसरातील गावांना याचा फायदा होतो. आणि त्याच धरणाची माहिती घेण्यासाठी, त्या धरणाचं योगदान कुणाचं आहे, त्यासाठी आपल्यासोबत कुंवर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कुंवर साहेब, आपलं Maharashtra Kranti Newsमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, या धरणाचं नक्की पाया कोणी रचला आणि या धरणाचं योगदान कोणाला, फायदा काय होतो?
दादासाहेबांचं जे काम या झालेलं आहे, एटी पवार साहेबांचं, ह्या ठिकाणी जर बघितलं तर आमचे सगळे लोक स्थलांतर होत होते, परंतु आज आमचे कमीत कमी ह्या धरणामुळे 20 गावं आज शेतकरी आणि शेती एकदम बागायत करतायत. आणि त्यासाठी दादासाहेबांचं जर योगदान बघितलं त्या सांगायला थोडं आम्हाला म्हणजे दुःख वाटतं की दादासाहेबांचं जे काम आहे, रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, त्याच्यानंतर आज पाहिलं ते भेगू धरण तुम्ही बघितलं, हे धरण जेव्हा बांधताना हे पूर्ण पाणी गुजरातमध्ये जात होतं, पण ते पाणी दादासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये आणलं. त्याच्यानंतर इथले आमचे कमीत कमी 20 गावं आज बागायत होते, स्थलांतर बंद झालेलं आहे आणि शेतकरी आज सुखी आहे त्या बाबतीमध्ये. आणि त्याच याच्यामध्ये त्याच्याच पायावरती पाय ठेवून नितीन भाऊ हे जे काम करतायत त्यांचा पण योगदान मोठं आहे या ठिकाणी. या ठिकाणी तसं पाहिलं तर आज दादासाहेबांच्या पायावरच पाय ठेवून चाललेले नितीन भाऊ चालू आहे. आणि योगदान दादांचं असं आहे की नितीन भाऊला आमचे लोकांचं जेवढे आमच्या परिसरातले जेवढे लोक असतील, आमचा जो पट्टा आहे ग्रामीण पट्टा हा पूर्ण नितीन भाऊच्या पाठीशी असणार आहे. आणि तुम्ही जनसामान्य बघा, विचारा, तुम्ही कोणाला विचारू शकता, नितीन भाऊचीच पाठीशी असणार सगळे लोक. आणि साधारण आम्ही सांगतो की नितीन भाऊचं जे काम आहे ते दादासाहेबांबरोबरच आहे. आणि आत्ता मी तुम्हाला सांगतो, माझ्या ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी 10 कोटीचं काम चालू आहे. अत्यंत खूप मोठं काम दिलेलं आहे त्यांनी आणि मग त्यांना देणार नाही कोणाला देऊ?
आताची जी 2024ची सार्वत्रिक निवडणूक आहे कळवण सुरगाणा विधानसभेची, येत्या 20 तारखेला होणार आहे. धनुली धरण असेल, हे मांगलीदर धरण असेल, अजून काही मोठमोठे धरणं आहेत. या परिसरातील जनता पहिले जो त्यांचं वास्तव्य होतं हे शक्यतो स्थलांतर होत असेल किंवा मग दऱ्याखोऱ्यात होत असेल, तर ते ही सगळी सुधारणा बघता ती 20 तारखेच्या मतदानाला जनता उभी राहील त्यांच्याबरोबर?
हो, उभी राहील 100%.
उभी राहील.
हो.
येणारे जो पुढचा जो कालावधी असेल त्या दृष्टीने कसं अजून या भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे, नागरिकांच्या सुविधा काय वाटतात?
100% विकास करणार आहेत. आणि किरकोळ आता थोडं राहिलेलं आहे काम, कुठं वीजचा प्रॉब्लेम आहे, कुठं रस्त्याचा थोडाफार प्रॉब्लेम असेल किंवा वस्तींचा काही थोडासा प्रॉब्लेम असेल, ते पण मी तुम्हाला नितीन भाऊ जर आले तर पूर्ण काम हा 100% होणार आहे आणि आम्हाला खात्री आहे.
गेल्या काळामध्ये दादासाहेब सलग आमदार होत आले, परंतु काही 5 वर्षामध्ये थोडासा खंड पडला या भागामध्ये. ते त्यांना निवडणूक म्हणजे लढले, परंतु त्या ठिकाणी ते पडले, हारले. त्याच्यानंतर काय विकास कामांना ब्रेक लागला असेल किंवा मग विकास कामं होऊ शकले नाही?
नाही, झालेच नाही ना. 10 वर्ष मागे गेले ना.
10 वर्ष.
हो, ए टी पवार साहेब जेव्हा पडाले त्यानंतर आमची 10 वर्षे विकासामध्ये मागं गेलेली आहे.
मागं गेले.
आणि त्याच्यानंतर जेव्हा नितीन भाऊ आले ते भरून काढण्यासाठी त्यांनी 5 वर्षात ते मागं 2 वर्षाचा कालावधी कोविडचा होतं, कोरोनाचं होतं, तरी पण ते 2 वर्षाचं सगळं 3 वर्षात भरून काढलेलं आहे भाऊने.
कोरोनाचा.
आणि त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, तुम्ही लाडकी बहीण विचारा, तुम्ही कोणाला विचारू शकता, पण नितीन भाऊच असणार या ठिकाणी आणि 100% नितीन भाऊला या ठिकाणी आमची जनता पाठीशी असणार आहे आणि नितीन भाऊलाच मदत होईल. आणि आमची खात्री आहे की असं होणारच नाही कुठं की बाबा नितीन भाऊला सोडून जाणार कोणी.
कोर साहेब, आपण जर बघितलं तर दऱ्याखोऱ्याचा परिसर आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. ज्या शासनाच्या योजना आहेत त्या ग्रामीण भागापर्यंत नेटवर्किंगमुळं पोहोचत नाही असं देखील आपल्याला आढळलेलं आहे. त्या पोहोचण्यासाठी नेटवर्किंगचं जाळं कशा पद्धतीने उभं असणं गरजेचं आहे, काय वाटतं?
नाही, आता तुम्हाला सांगतो मी, फक्त एकच गावाला थोडी अडचण आलेली आहे. सगळीकडे जाळा पसरला आहे आणि ते सुद्धा भाऊनी प्रयत्न केलेला आहे. फक्त आता थोडा खंड झालेला आहे त्या ठिकाणी, आचारसंहितेचा भंग करू नये म्हणून भाऊनी थांबवलं आहे. पण मी येत्या काळामध्ये फक्त भाऊ नितीन भाऊ तर निवडून आले तर पहिलं काम इथं टावरचं होणार आहे, अत्यंत 100% होणार आहे. आणि मी स्वतः जबाबदारी सांगतो की ते काम होईल म्हणजे होईल.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठं योगदान दादासाहेबांचं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी नितीन पवार हे कार्य करत आहेत. आणि ह्या भागाचा आपण जर विचार केला तर मोठं स्थलांतर होत होतं. जे नागरिक आहेत त्यांना संकटांचा सामना करावा लागत होता, परंतु हे धरण झाल्यापासून या ठिकाणी सर्व सुविधा पोहोचण्याची सुरुवात झालेली आहे. आणि नितीन पवारांचा कालावधी गेला तर 5 वर्षामध्ये 2 वर्षे कोरोनाचे गेल्यानंतर 3 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं काम करायला त्यांना मिळालेलं आहे. आणि या 3 वर्षामध्ये त्यांच्या सांगण्याप्रमाणे या ठिकाणी मोठं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. पुढं जो विकास या भागाचा पाहिजे आहे तो येणाऱ्या काळामध्ये ते निश्चित करतील असा दृढ विश्वास त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.